D N A news Nashik, शोध सत्याचा.
मुलींचे संरक्षण, शिक्षण आणि लिंगभेद निर्मूलन तसेच स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या वतीनं देखील बेटी बचाव बेटी पढाओ या अभियानाचा बुधवारपासून शुभारंभ करण्यात आला. मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्या निर्देशानुसार आयोजित या उपक्रमाची बेटी बचाओ बेटी पढाओ या शपथविधीनं आज सुरुवात करण्यात आली आहे. मुलींच्या हक्कासाठी विविध योजनांवर प्रशासन भर देत आहे. यातीलच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ या मोहिमेला बघितलं जात आहे. या मोहिमेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी मनपा अधिकारी, कर्मचारी यांच्यासह नाशिककरांनी देखील उत्स्फूर्तपणे या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्याकडून करण्यात आलंय. दरम्यान या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी उपायुक्त नितीन नेर, मयूर पाटील, लेखाधिकारी दत्तात्रय पाटथ्रूट, नगर नियोजनचे सहाय्यक संचालक कल्पेश पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण, शिक्षणाधिकारी B T Patil, doctor Nitin Rawate, doctor Ajita Salunkhe, विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांसह मनपाच्या विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
मी प्रतिज्ञा करतो की मी मुलगी आणि मुलगा यांना समान मानेल व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेल. मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहील. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की वंदे.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.